विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला राज्यात घवघवीत यश मिळालं असून दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील निवडणुकांपैकी तब्बल दोनशे सदोतीस जागांवर भाजप महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार स्थापन होणार हे आता निश्चित झालं आहे. मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून चांगलंच रणकंदन माजलं आहे. त्यातच मुख्यमंत्रीपद भाजपाकडेच राहणार असल्याचा निर्णय दिल्लीत झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाल्याची माहिती आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देवगिरी बंगल्यातून सुरक्षेशिवाय बाहेर पडल्याचे समजते. एकीकडे राज्यात मुख्यमंत्री पदाबाबत मोठे राजकारण व घडामोडी घडत असताना अजित पवार हे अचानक दिल्लीला गेल्याची चर्चा मुंबईतील त्यांच्या बंगल्याबाहेर सुरू आहे. राज्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीला जनतेनं स्पष्ट बहुमत दिल्यानंतर पुढचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून रणकंदन पाहायला मिळत आहे. महायुतीतील तिन्ही पक्षाचे आमदार हे आपल्या नेत्यांसाठी देव पाण्यात ठेवून आहेत. राष्ट्रवादीचे आमदार हे अजित पवारांच्या नावाचा जप करत आहेत, तर एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा दावा शिवसेना आमदार करत आहेत. भाजप नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांचे बॅनर झळकावत अगोदरच त्यांना मुख्यमंत्री बनवलं आहे. मात्र दिल्लीतील भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून कोणाचं नाव समोर येतं हे पाहणं औत्सुक्याचं आहे. कारण मुख्यमंत्री पदाबाबत दे धक्का हा भाजपाचा इतिहास यापूर्वी अनेकांनी पाहिला आहे. त्यामुळे महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री कोण मिळेल की देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडेल हे लवकरच स्पष्ट होईल. दुसरीकडे शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सीएम पदासाठी इच्छुक असून त्यांचे आमदारही सातत्याने एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील असा दावा करत आहेत. मात्र राजधानी दिल्लीत आज महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. भाजपकडेच राज्याचे मुख्यमंत्रीपद राहील हे निश्चित झाल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचे समजते. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांना दिल्लीतून हा निरोप कळविण्यात आला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे नाराज झाले असून सायंकाळनंतर सर्व भेटीगाठी त्यांनी रद्द केल्याची माहिती आहे. तर एकनाथ शिंदे काही मोठा निर्णय घेणार का की महायुती सोबतच राहणार की वेगळा विचार करतील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईला येऊन मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा करण्याचे ठरवले आहे असेही समजते.